हॅलो फ्रेंड्स, मी शिल्पा देशमुख, SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण मसाले भात बनवणार आहोत, तर आपण त्याची रेसिपी बघूयात. आपण आता गंज ठेवू गॅसवर. मी अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. याला स्वच्छ धुवून मी ठेवून दिलेला आहे. 20-25 मिनिटासाठी ना मी धुवून ठेवलेला आहे. अजून हे मी आलू मोठ्या आकाराचे कापून ठेवलेले आहे. अजून फुलकोबी पण, फुलकोबी अजून आलू हे मोठेच आकाराचे कापायचे आहे, कारण की हे घाटा होतो. आता आपण तेल टाकणार आहे याच्यात. याच्यात मी 2 चमचे मोठे मोठे 2 चमचे मी तेल टाकलेले आहे. आता आपण कांदा टाकणार आहे. हे खडे मसाल्याचा डब्बा आहे, हे असं मी लावून ठेवलेले आहे खडे मसाले. याच्यातनं सगळं आपण पूर्ण खडे मसाले आपण वापरणार आहे. जायपत्री, मोठी विलायची, लहान छोटी विलायची, अजून तेजपत्ता हे मी घेतलेलं आहे. आता मी टाकत याच्यात तेलात टाकून झालेलं आहे. आता आपण हा लांब कापलेला कांदा आहे, 2 मीडियम घेतलेले आहे कांदे, आपण तेलात टाकू. कांदा आता आपण चांगला होऊ द्यायचा आहे, म्हणजे ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता आपण याच्यात थोडं कोथिंबीर टाकून हे करणार, कांदा भाजणार, याने फ्लेवर छान येतो. जेव्हा आपण कांदा करतो ना, तर आपण त्याच्यात थोडं कोथिंबीर टाकायचं, म्हणजे कोथिंबीरचा थोडा छान स्मेल येतो, म्हणजे पूर्ण भाताला छान म्हणजे स्वाद येतो, स्वाद वाढतो. कांदा झालेला आहे, चांगला ब्राऊन आलेला आहे. आता आपण याच्यात लसूण पेस्ट टाकायची. आपण जास्तच टाकणार आहे, कारण की याने पण छान टेस्ट वाढतो. तर मी 1.5 चमचा टाकलेला आहे. तर याच्यात आपण मिरची पेस्ट टाकणार आहे. 1 चमची पेस्ट टाकली आहे.
सगळं एकत्र झालं पाहिजे, एकत्र करू आपण. मी लहान असताना, सातवीत असताना मी हा म्हणजे पदार्थ, कोणता पदार्थ केला असेल तर मी हा मसाले भात, म्हणजे लहानपणी मला इतकी आवड होती ना, म्हणजे मी मसाले भात पहिल्यांदा करून पाहिला होता, इतका परफेक्ट जमला होता. तर म्हणजे खूप क्वांटिटीचा मी भात करायची आणि प्रत्येक वेळेस ना मसाले भात, मसाले भात. आणि म्हणजे सासरी पण आली तेव्हा पण मी मसाले भात हे करायची. म्हणजे मला एक आवड होती, म्हणजे मसाले भात असो काही असो, तर हा म्हणजे मला एक आवडीचा भाग झालेला आहे कुकिंगचा. मसाला झालेला हे लसूण पेस्ट अजून मिरची पेस्ट झालेली आहे. तर आपण आता तिखट वगैरे सगळं टाकू. आता आपण हे एक चमचा पण हळद घेतली, एक चमचा तिखट, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा अजून धने पावडर, म्हणजे 1.5 चमचा आपण धने पावडर वापरलाय, एक चमचा गरम मसाला. हे चांगला मसाले मिक्स झाल्यावर मी सुरुवातीला मीठ, स्टार्टिंगला मी मीठ नसते टाकत, कारण की तो अंदाजा आपल्याला समजत नाही. जेव्हा आपण कोणती वस्तू आपण करतो ना, तर भाजी असो किंवा मसाले भात असो, तर काय आपल्याला पहिले ती क्वांटिटी किती आहे त्यानुसार आपण मीठ टाकायचं असतं, नाहीतर मिठाचा अंदाजा चुकतो आपला. आपण आता तांदूळ टाकू. मी हा तांदूळ अर्धा अर्धा किलो घेतलेला आहे. धुवून स्वच्छ धुवून आपण थोडं ना 10 मिनिटासाठी मी असं भिजत ठेवलेलं, म्हणजे असं धुवून ठेवलेलं आहे, कारण की थोडं त्याला चांगलं असं थोडं मुरू द्यायला पाहिजे तांदूळ कधी पण कधी पण. आता आपण हा तांदूळ याच्यात टाकू. तांदूळ टाकून झालेला आहे आपलं. आता याला मिक्स करायचं आहे. मी हे आलू छिलले नाही आहे, म्हणजे सालासकट टाकलेलं. पहिल्याच्या काळात पण ना छिलून नाही टाकायचे, सालासकट. याने स्वादही वाढतं अजून, म्हणजे टेस्टी. हे आलू पण ना मोठे आकाराचे घ्यायचे, कापायचं. मी आता तांदळातच मी आलू टाकले आहे. आता हे दोन्ही गोष्टी ना चांगले मिक्स करून घ्यायचे. मी आलूला तळून नाही घेतलेलं आहे.
माझा वेगळेपणा ह्याच आहे की मी माझ्या पद्धतीने जी वस्तू करते ना, म्हणजे घरच्यांना खूप आवडते. ही दोन्ही गोष्ट चांगली मिक्स होऊन गेलेली आहे. तर आपण पाणी टाकणार आहे याच्यात. पाणी आपण उकळून उकळ ठेवलंय. आपल्याला उकळलेलंच पाणी टाकायचं याच्यात. आपल्याला कधी पण पाणी तांदळाच्या दुप्पट आपल्याला ॲड करायचं आहे, कारण की आपल्याला जास्त पाणी झालेलं नाही पाहिजे, भातात मोकळा झाला पाहिजे. अर्धा लिंबू आपल्याला टाकायचा याच्यात, म्हणजे मोकळा व्हायला पाहिजे म्हणून. तर ही गोष्ट राहिली आपली मीठ टाकायची. मीठ आपण आपल्या स्वादानुसार टाकायचं. आपल्याला आता अंदाजा कळतो की आपल्याला किती मीठ टाकायचं. अजून हा गरम मसाला टाकायचा आपण, हे शेवटीच टाकायचं. आपलं पाणी टाकून झालेलं आहे, लिंबू पिळून झालेलं आहे. थोडीशी उकळी आली ना तर आपण फुलकोबी त्याच्यात ॲड करायचं. आपण याच्यातच मिक्स केलं तर कसं तो फुलकोबी पूर्ण मॅश होऊन जाते, म्हणजे पूर्ण मजा चालली जाते. आपण आहे ना थोडे म्हणजे थोडंसं उकळी आली की आपण मग त्याच्यात फुलकोबी टाकायचं, म्हणजे ते छान असं क्रिस्पी राहते. थोडं आपण झाकण ठेवून थोड्या वेळासाठी आपण त्याला थोडी उकळी देऊ, कारण की आपल्याला फुलकोबी पण ॲड करायची आहे. आता आपण चेक करू, त्याला उकळी आलेली आहे. आता याच्यात आपण फुलकोबी टाकणार आहे. ही एक टिप्स आहे, कारण की कधी पण आपण सुरुवातीला आपण कधी आलूसोबत टाकायचं नाही आहे, कारण की पूर्ण घाटा होतो. ती फुलकोबी जशी क्रंची असायला पाहिजे ना, तसं क्रंचीपणा सुरुवातीला नाही मिळत. तर आता आपण टाकलं तर त्याला ना थोडं म्हणजे वेळ मिळतो. कसं फुलकोबी थोडी कच्ची कच्ची नसते पण क्रंची पण असतं. तर असं कधी पण असं करावं.
आता याच्यात आता आपल्याला ग्रीन पीस टाकायचं आहे. आपण आता फुलकोबी अजून ग्रीन पीस टाकलेले आहे, याला मिक्स करू. हे सगळं आता मिक्स झालेलं आहे. मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे चमच्यानी. आता आपण याला झाकून 10-15 मिनिटासाठी शिजू देऊ. पहिलेच्या काळात मसाले भात हा फेवरेट राहायचा, तर म्हणून मला ना मसाले भात हे करायला ना फार आवडायचं. तुम्ही पहिलेच्या याच्यात लग्नात पान ना तर मसाले भात पंक्ती बेसिक आहे ना, पंक्ती 10 पंक्ती शब्द म्हणजे तेव्हा पंक्ती राहायचं म्हणजे पंगत. तर पंगतच्या याच्यात मसाले भात, बुंदीचं लाडू हा प्रकार खूप फेमस राहायचा. तर आता मिस करताय या गोष्टीला. अजून महाप्रसादला म्हणजे बघा देवळात तर कसं मसाले भात इतका सुंदर लागतो ना, म्हणजे आपण घरी पण केला तरी तो तसा मसाले भात आपण करून पण पाहिलं तरी जमत नाही, ते एकदम फील वेगळंच राहते देवळात. तर मला पण असं वाटतं की मसाले भात हा आहे ना आता लोकांनी ट्राय म्हणजे करायला पाहिजे. महाराष्ट्रीयन हा पदार्थ खूप फेमस आहे. आपण मसाले भात चेक करू. खूप सुंदर वास येत आहे, मस्त. आपला भात झालेला आहे, तर आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आपला मसाले भात. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक अजून शेअर करा, असंच प्रेम करत राहा. धन्यवाद. बघ बरं.